कर्जतमध्ये आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या हस्ते डिजिटल ई लर्निंग साहित्याचे वाटप. कर्जत विधानसभा क्षेत्रातील 28 शाळांमध्ये साहित्य प्रदान. महाराष्ट्र राज्यातील कोकण विभाग शिक्षण मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सरांच्या स्थानिक आमदार विकास कार्यक्रम 2024-25 अंतर्गत रायगड जिल्ह्यातील 242 शाळांना डिजिटल ई लर्निंग इक्विपमेंट अर्थात शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात येणार आहे. त्यामध्ये कर्जत विधानसभा क्षेत्रातील 28 शाळांमध्ये आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सरांच्या प्रमुख उपस्थितीत हे डिजिटल ई लर्निंग शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. गुरुवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता कर्जतमधील अभिनव ज्ञान मंदिर शाळेच्या सभागृहात कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या हस्ते कर्जत विधानसभा क्षेत्रातील 28 शाळांसाठी ई लर्निंग साहित्यांचे वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, भाजपचे जिल्हा सरचिटणीस दीपक बेहेरे, चिटणीस रमेश मुंडे, किसान मोर्चाचे सुनील गोगटे, तालुका अध्यक्ष राजेश भगत, अभिनव ज्ञान मंदिर संस्थेचे अध्यक्ष गणेश वैद्य, सचिव नंदकुमार मणेर, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष विनायक चितले, शारदा मंदिरचे अध्यक्ष दीनानाथ पुराणिक, अभिनव ज्ञान मंदिर प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक DS Shinde, उपमुख्याध्यापिका दाभाडे मॅडम यांसह विविध शाळांतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कर्जत आणि खालापूर या दोन्ही विभागातील शाळांना माझ्या स्थानिक आमदार फंडातून आज आपण ई लर्निंगचं साहित्य या ठिकाणी दिलं आहे. हा दुसरा फेज सुरू आहे. पहिल्या फेजमध्ये सुद्धा जवळजवळ 1136 शाळांना आम्ही साहित्य दिलं होतं. आता 938 शाळा आहेत कोकणमधल्या. अशा 2000 शाळांना मागच्या वर्षीचा 5 कोटीचा फंड आणि या वर्षीचा 5 कोटीचा फंड, असं 10 कोटीचा फंड फक्त शाळांना हे ई लर्निंगचं साहित्य प्रत्येकी 50-55 हजार रुपयाचा आपण आज या ठिकाणी दिलं आहे. हे साहित्य ज्यावेळेला शाळेमध्ये जाईल त्यावेळेला शिक्षक स्वतः हे अध्यापन प्रक्रियेमध्ये वापरणार आहे. त्यावेळेला शिक्षकांना विषय सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी, समजून सांगण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना अध्ययन प्रक्रिया जलद गतीने प्राप्त होण्याकरता हे साहित्य आपण दिलं आहे. या साहित्याचा वापर मल्टीपर्पज कामासाठी होणार आहे. प्रत्येक शिक्षकाला हे साहित्याचा वापर करता येईल आणि ज्यावेळेला हे साहित्याचा वापर विद्यार्थी पाहतील आणि त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये आनंद एक वेगळा होणार आहे. शिक्षकाला सुद्धा कमी त्याची मेहनत करता या साहित्याचा वापर करून अधिक प्रभावीपणे शिक्षण या ठिकाणी विद्यार्थ्यांना देता येईल. हे सर्व साहित्य दिल्यानंतर 100% आज मी तर स्वतःहून याचा पुढाकार घेऊन हे सगळे करतोय. कोणीही न मागता या शाळांना स्वतःहून मी हे साहित्य देत आहे आणि याच्यापुढे सुद्धा मला माझा जो काय आमदार फंड आहे हा फक्त शाळांच्या विकासासाठी आणि शाळांच्याच गुणवत्तेसाठी दिला जाणार आहे. आज या ठिकाणी कर्जतमध्ये येऊन बरेच सगळे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टी, शिवसेना असतील, आमचे शिवछत्रपती शिक्षक संघटना आणि विविध संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि यांच्या सर्वांच्या आज संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी होते. या सर्वांच्या हस्ते जवळजवळ आज आपण या ठिकाणी 28 ते 30 शाळांना हे साहित्य दिलं आहे आणि पहिल्या फेजमध्ये अजून जास्त शाळांना दिल्या होत्या. आता एकही अनुदानित शाळा अनुदान इंग्रजी माध्यमाच्या शाळा सोडून एकही अनुदानित शाळा शिल्लक राहिलेली नाही. इंग्रजी माध्यमाच्या शाळांसुद्धा जर CSR फंडकडून अवेलेबल झाला तर ते सुद्धा आम्ही करू. शिक्षकांच्या, संस्थेच्या, विद्यार्थ्यांच्या कामांच्या बरोबर हा एक माझ्या <laughs> कार्यक्षेत्रात एक पर्याय होता आणि तो व्यवस्थित या ठिकाणी वापरलेला आहे.